समोरच पाहू शकता मोर आहे आपल्या.
हे बघा म्हातारीचा बूट.
तो पण लॉट फुल आहे ना. ऑनलाईन फक्त ज्यांची तिकीट आहे त्यांनाच आतमध्ये पाठवतात. मी रिक्वेस्ट केली पोलिसांना, आणखी तिथं खूप भीड जमा झाले, खूप लोक जमा झाले. तर ह्या साईडला थोडं फिरतो आणि घरी जातो. गार्डन आहे बाजूला, तिकडे जाऊया आणि तिकडे फिरूया पहिलं. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आलो होतो एलिव्हेटेड नेचर ट्रेल करण्यासाठी, पण तिकीट नव्हती म्हणूनसाठी आता मी चाललो आहे फिरोजशाह उद्यान आणि ने कमला नेहरू उद्यान पाहण्यासाठी. आणि इकडे एक छोटी मिनी ट्रिप होऊ शकते. इथं तुम्ही कसं येऊ शकता तर चर्नी रोडवरून येऊ शकता. टॅक्सी किंवा बस एकशे आठ नंबर काहीतरी येते की तुम्ही मस्तपैकी इकडे फिरू शकता. एक मिनी ट्रिप होऊ शकते. हे बघा, नाही आपल्याला जायचं आहे आता.
चला प्रवेश करूया फिरोजशाह मेहता उद्यान म्हणजेच हँगिंग गार्डन. आतमध्ये शिरतानाच एका बाजूला हरणांचे वगैरे असे चित्र आहेत. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर थोड्याच गर्दी होती कारण संडे होता. आणि समोरच आपल्याला दिसतंय हँगिंग गार्डनचा सुंदर नजारा, हिरवगार.
व्यवस्थित अशी काळजी घेतलेली आहे गार्डनची.
बघा, पाहू शकता तुम्ही.
हे कुठलं आहे रे फुल? कसले आहेत पण फुलं मित्रांनो, कसले आहेत फुलं,
जा. मी दाखवते.
कसले आहेत होय?
मलाच नाही माहिती.
हां, अस्मीला पण माहीत नाही. हे बघूया.
सर्च मारल्यानंतर समजलं ह्या फुलांना मधुमालती म्हणतात.
मस्त हिरवळ आहे ना अस्मी?
हा हा.
हां, ह्या साईडला पण ही पण फुलं बघा. ह्याला कसली फुलं बोलतात?
कागदी.
कागदी फुलं. कागदी फुलं नाही, दुसरं काहीतरी नाव आहे, पण तशीच आहेत फुलं. ह्या साईडला या आणि खूप फुल झाड आहेत आतमध्ये. हे पहा.
गावसारखीच माती वगैरे आहे.
हां हां, गावसारखे माते, गावची फिलिंग येते अगदी चालताना मस्तपैकी, है ना?
हा.
तिकडून गेल्यावर आपण तिकडे जाऊया. आणि ही फुलं बघ कशी मस्त मस्त वाटत आहेत. हां,
फुले की नाही?
हे बघा फुलं आहेत व्यवस्थित. हे बघा, अशी भटकंती करते, पण खेळण्यासाठी ना मुलांसाठी मस्त आहे गार्डन. फॅमिली ट्रिप.
बाकी काय नाही.
थंड वाटतंय ना एवढ्या उकाड्यात मित्रांनो, फिरताना खूप थंड वाटतंय वातावरण, पण गावचं फिलिंग येतंय.
हो. आता हो साडेपाचला इथं आला.
लाल मातीच फिरल्यागत. हे बघा लाल माती आणि प्रत्येक ठिकाणी फुलझाड कोणतं ना कोणतं तरी आहे.
तरी पण चारला हा.
हिरवळ आहे पूर्णपैकी मस्त. हे बघा, आणि ते बघा घड्याळ लावलेलं आहे, सहा वाजता आहेत आता.
काय माहित.
हे बघा फुलझाड मस्तपैकी आहे.
हा हा हा.
होय. हा, तिथून तुमच्यातून जवळ आहे घाटकोपर. मग तेच मग तेच.
बघा गार्डन आहे. हे कसलं फुल असं माहिती आहे?
नाही.
पिवळ्या कलर, येलो कलर आहे मस्तपैकी. हा बघा येलो कलरचं फुल गावाला आमच्या शाळेच्या इथे असायची. नाव माहित नाही पण मस्त आहे.
मोठं करून जा असं त्याचं
हा
असं त्याचं असं घ्यायचं.
हा हा आंबे पण लागले तिकडे.
कलम आहे.
कलम आहे ना.
अरे आणि फणस
कावळा बा कावळा, फणस, गावचे फणस खायला बोलवतील का आपल्याला?
भरपूरच लागलाय तो.
भरपूर लागलाय बघ ना कसले लागलेत ते.
हा, भाजीला एक जवळ इथे असताना तर काढलेलं असतं.
हा भाजीला घेते. <laughs> गुचू काढलेला असतो ना.
हम्म हम्म.
हा बघा फोटोशूट चालतोय इकडे मस्तपैकी. चल आता आपण इकडून फिरून जाऊया. हा चाफा बघ कसला येतो अस्मी. हा अस्मी हे बघा हा चाफा बघा आणि खरोखर वास बघ कसला सुटला येतो. हा
तेच
चाफा बघा मस्तपैकी आणि खरोखर एक सुंदर सुवास सुटला इथे. हा लय भारी वाटतंय मित्रांनो. हा चाफ्याचा एक सुवासिक गंध मस्तपैकी. हे बघा पक्ष्यांचे आवाज बघा. कोकिळेचा आवाज ऐकायचा होता मला, ऐकायला भेटेल काय सांगता येत नाही.
तो बघ मधून मधून जाईल.
हा हा हे बघा गार्डनच्या मध्ये बघा किती मस्तपैकी फुल झाडं फुलवलेत. हे बघा मस्तपैकी फुलझाड.
गोंडे आहेत काय?
गोंड्याची नाही, गोंडे नाही, मखमली आहेत, मखमली मखमली आहेत गावठी. पण मस्त वाटतं ना पाहायला. हा हे बघा इकडं फुलझाड आहे, फुलझाडच आहेत मस्तपैकी.
आणि हे
समोरूनच बोलतात दिसेल, बघूया. आता गार्डन मधून बाहेर पडतोय.
घ्या ना बघा.
नाव आहे होय ना,
सुंदर असं नाव कोरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही बघा इंग्लिश अक्षरांमधून.
अक्षर आहेत मा इंग्रजी अक्षर.
पाहायला खूप सुंदर दिसतंय ते.
मॅड ह्या उद्यानामधून बाहेर पडलो. आता कमला नेहरू उद्यान बघतो, समोरच असलेलं हा नेहरू पार्क. हे बघा आणि प्रवेश करूया. गर्दी आहे, गर्दी आहे मस्तपैकी. हा बघ म्हातारीचा बूट आतमध्ये, तो बघ.
मित्रांनो इथलं खास आकर्षण आहे म्हातारीचा बूट म्हणून बोलतात. बघा तुम्ही पाहू शकता समोर.
हा बघा, आणि आ म्हातारीचा बूट आपला, पोरं खेळतायत. मित्रांनो बूट बघून पुढे सरत थोडं उद्यान फिरूया. वा गिरगाव चौपाटी. आणि आपण जे पाहण्यासाठी आलो होतो पाहू शकलो नाही. एलिव्हेटेड नेचर ट्रेल म्हणजेच लाकडी पूल, आपल्या तिकीट नाही भेटली. वरून पाहतो ना अशा प्रकारे पक्षी वगैरे आहेत, सगळी सफर आहे. मी बोललो होतो कोकिळेचा आवाज ऐकायचा आहे आणि खरोखर देवाने ऐकलं. कधीतरी तुम्ही बोलता आणि देव तुमची साथ ऐकतो, असंच झालं. कोकिळेचा आवाज ऐकला आणि अजून एकदा ऐकायचा आहे, बघूया आवाज जाई पर. निसर्ग आणि देव तुमचा ऐकतो जे तुमच्या मनात असतं, आणि कधी कधी तुमच्या मनात असतं ते घडतं. असे त्या देवाचा चमत्कारच समजावा लागेल. आणि खरोखर कोकिळेचा आवाज ऐकायचा होता आणि ऐकला, लय भारी वाटलं मित्रांनो. हे बघा प्रकारे गार्डन आहे आणि खाली इकडे कमळ आहेत, कमळ, कमळाची फुलं. हे बघा फुललेत काय माहित नाही पण आहेत. आतमध्ये इथे शिरण्याचा प्रयत्न करतात लोक, त्याच्यामुळं ते नाचूच झाले, बाहेरून त्याची आनंद घेत नाही. ह्या साईडला पण एक चाफा आहे, तो बघूया. प्रत्येक आपल्या गणपतीला आवडणारी बघा. आणि हा बा इथे पण एक चाफा आहे, मस्तपैकी फुलला बघा. असं मला गावी चाफा लावायचा आहे आमच्या इथे. आमच्या इथे चाफा आहे पण तो कलरिंगमध्ये नाही, म्हणून लावू आपण विकत घेऊन नर्सरीमध्ये जाऊन. बघा अस्मिन नेकलेस पॉईंट बघायला जाते.
इथून दिसणारा गिरगाव चौपाटीचा सुंदर असा नजारा आणि जे आपण पाहायला आलो होतो एलिव्हेटेड नेचर ट्रेल तो खाली दिसतोय. हे बघा गिरगाव चौपाटीचा सुंदर नजारा.
चला
फॅमिलीसोबत येणार असाल तर मस्त ठिकाण आहे, या फिरा, मस्त आनंद घ्या. हे बघा गार्डनमध्ये घड्याळ आहे, रोमन अंक, आणि आतमध्ये काटे बघा. सध्या तर बंद आहे पण मस्त पाण्यासारखं आहे, सुंदर वाटेल. चालू पाहिजे होतं घड्याळ, पाहता आलं असतं. सध्या बंद आहे. आतमध्ये शिरल्यानंतर लगेच आहे, मी जाताना पाहिलं नव्हतं म्हणून आता घेतलं. त्या साईडला फिरोजशाह उद्यान आणि इकडं नेहरू उद्यान, न- कमला नेहरू उद्यान, आणि नवीन तयार झालेलं इकडं आता आपलं एलिव्हेटेड नेचर ट्रेल गगनगिरी महाराजपासून, आणि तिथून आपल्याला तो मार्गान खाली आपल्याला चौपाटीला जायचं आहे सूर्यास्त पाहण्यासाठी. निसर्ग उन्नत मार्ग तिथून खाली, हे बघा निसर्ग उन्नत मार्ग, तिथून खाली पायरी मार्गाने गेल्यानंतर आपण आता अ, सूर्यास्त पाहण्यासाठी जाणार आहोत.
मित्रांनो, आणि समोर पहा अक्षरशः मोर आहे, सुंदर. अस्मी मोर बघ.
हा.
मित्रांनो पहा, मी खूप दिवसांनी पाहतोय, अतिशय सुंदर असा मोर आहे आपल्यासमोर. आणि वाटलं पण नव्हतं मला एवढ्या दिवसांनी, गावी कधी दिसला नाही आणि आज दिसला. खरोखर सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही समोरच आपल्या आपला राष्ट्रीय पक्षी मोर.
मित्रांनो गावालाही पाहायला भेटत नाही आपल्याला, मुंबईला पाहायला भेटतंय.
अंकल चैनल का नाम पूछ रहे हो?
कोकणी तुषार किंजळकर, कोकणी तुषार किंजळकर.
क्या है?
बाप कसा फिरतोय मुक्त असत गेला ना. मित्रांनो गावाला पण एवढ्या जवळून पाहिला नव्हता, लांबून पाहिला होता आणि आज पहिल्यांदा पाहिलास ना मी तू?
शाळेतून येताना काहीतरी बघितलेलं.
शाळेतून पाहिला होतास, मुंबईला पहिल्यांदाच ना? खरोखर मुंबईला मोराचं दर्शन झालं. आपला राष्ट्रीय पक्षी आहे तो, मस्त आहे. पिसारा फुललेला असता तर आणखीच भारी वाटलं असतं, पण ते आपल्या नशिबात नव्हतं बोलायचं. चला पाहूया, घरी जाऊया आता. आपल्याला असं भेटणार नाही कारण का उशीर झाला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.